नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण या योजनेचे 17 ऑगस्टला ज्या ज्या महिलांचे अर्ज मंजूर होत आहेत त्यांच्या खात्यामध्ये ३००० रुपये जमा होणार आहेत. याच्यामध्ये जुलैचे १५०० रुपये आणि ऑगस्टचे १५०० रुपये असणार आहेत. पण मित्रांनो, हे जे ३००० रुपये मिळणार आहेत त्यासाठी २ अटी ठेवण्यात आलेल्या आहेत. दोन महत्त्वपूर्ण अटी ठेवण्यात आलेल्या आहेत आणि त्या जर तुमच्या पूर्ण होत असतील तरच तुमच्या त्या महिलांच्या खात्यात ३००० रुपये जमा होतील. तर यातली सर्वात पहिली अट म्हणजे काय, की हे जे अर्ज मंजूर होत आहेत ते 14 ऑगस्टच्या पहिले, म्हणजे 14 ऑगस्ट किंवा त्याच्या आधी मंजूर व्हायला पाहिजेत. ज्यांचे अर्ज 14 ऑगस्ट किंवा त्याच्या आधी मंजूर होतील त्यांच्याच खात्यामध्ये ३००० रुपये आत्ता जमा होणार आहेत, म्हणजे 17 ऑगस्टला जमा होणार आहेत. आणि दुसरी जी अट आहे ती म्हणजे तुमचं जे बँक खातं आहे ते आधारशी लिंक असली पाहिजे, ते आधार सीडिंग असलं पाहिजे, त्याचं ते आधारशी जोडलेलं असलं पाहिजे आणि बँक सीडिंग जे असतं ते स्टेटस ते ॲक्टिव्ह असलं पाहिजे. तर ह्या दोन महत्त्वपूर्ण गोष्टी याच्यामध्ये आहेत. तर जी दुसरी जी अट आहे, जी तुमचं आधारशी लिंक असलं पाहिजे, बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह असलं पाहिजे, हे तुम्ही लवकर जर तुमचा अर्ज मंजूर झालेला असेल तर हे लवकर लवकर चेक करून घ्या. आणि यासाठी तुम्ही चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे तो सुद्धा बघू शकता. आणि जर तुमचं नसेल, समजा तुमचं जे ॲक्टिव्ह नसेल आणि आधारशी जोडलेलं नसेल तर तुम्ही बँकेत जाऊन ते तुमचं करून घेऊ शकता. बँकेला सांगायचं की हा फॉर्म जो तुम्हाला आधारशी जोडून घ्यायचा आहे, सीडिंग करायचं आहे, म्हणजे DBT NPCI जे असतं त्याचा फॉर्म भरून द्यायचा. DBT NPCIचा जो फॉर्म असतो तो भरून द्यायचा आणि मग बँकेकडून ते जोडून घ्यायचं. लवकरात लवकर ते करून घ्या.